नमस्कार शेतकरी मित्रांनो, जवळजवळ मक्याच्या लागवडी काही प्रमाणात झालेल्या आहे आणि काही प्रमाणात लागवडी सुरू आहे. परंतु आजचा जो दिनविशेष जो ठरला तो असा की आज सकाळपासून कमीत कमी पंधरा ते वीस शेतकरी असे भेटले की आमच्या मक्याच्या लागवडी झाल्या, परंतु बांधाच्या बांधाच्या कडेने किंवा फॉरेस्ट ज्या बाजूने पडीत क्षेत्र आहे त्या बाजूने किंवा नदीच्या बाजूने आम्हाला रानडुकरांचा फार मोठ्या प्रमाणात त्रास हा सुरू आहे. आणि मग ज्या मक्याच्या लागवडी झालेल्या होत्या ते एक पाच दिवसापूर्वी सहा दिवसापूर्वी ते त्या रानडुकरांनी ते बियाणं उकरून खाणे आणि त्यामुळे आम्हाला आता पुन्हा येऊन कोण शेत कोणी दोन किलो, कोणी चार किलो, कोणी पाच किलो अशाप्रमाणे बियाण्याची खरेदी करून पुन्हा एकदा त्या ठिकाणी ते शेतकरी मक्याच्या लागवडी कर करत आहे. मग आता ह्या डुकरांचा जो उपद्रव आहे, डुकरांचा जो त्रास आहे, यापासून ज्या उपाययोजना करायच्या या संदर्भातला आजचा व्हिडिओ आपण आज बनवत आहोत. अनेक प्रकारचे उपाययोजना आहेत, जसे की तारेचं कुंपण करणे, चर खाणे, ह्या काही उपाययोजना आहेत. तसेच आवाज करणे, फटाके वाजवणे, तीव्र वासाची कीटकनाशके असतील याची फवारणी ज्या बाजूनी त्या रानडुकरांचं येणं आहे, ज्या बाजूने रानडुकरे येतात त्या बाजूने ते आपल्याला करावे असतात. आता यामध्ये अत्यंत प्रभावी अशा ज्या उपाययोजना आहे यावरती आपण एक या ठिकाणी चर्चा करत आहोत. त्यामध्ये पहिला जो उपाय आहे तो म्हणजे जर आपण लसूण आणि मिरची याची जर पेज बनवली किंवा याचं द्रावण बनवून ज्या बाजूनी रानडुकरे येतात त्या बाजूने जरी फवारणी केली त्याचा सुद्धा काही प्रमाणात फरक पडलेला आपल्याला दिसू शकतो. तसेच जर केरोसिन जर आपल्याला मिळालं, म्हणजे रॉकेल जर मिळालं, जर आपल्याकडे जो काथ्या असतो तो काथ्या जर केरोसिनमध्ये भिजवला एक पाच सहा घंटे आणि एक दोन तीन लाईनी जर त्या बाजूने आपण जर ओढल्या तर काथ्या आणि केरोसिन एकत्र आल्यामुळे त्याची जी दुर्गंधी येते, त्याचा जो वास येतो, याच्या वासामुळे सुद्धा डुकरे लांब राहतात. तसेच गवती चहासारखी जी पिकं असतात याची जर लागवड त्या बाजूने जर झालेली असेल किंवा झेंडूसारख्या पिकाची लागवड रानडुकरे ज्या बाजूने येतात त्या बाजूने याची जर लागवड झालेली असेल तरी सुद्धा त्याचा प्रादुर्भाव बऱ्याचशा प्रमाणात कमी होतो. आता एक बऱ्यापैकी प्रचलित असणारे शेतकरी बांधवांनी त्यांच्या पातळीवर केलेले जे प्रयोग आहे त्यामध्ये केस करताना लयातून म्हणजेच सलूनमधून बारीक कट झालेले केस जर आणले आणि केस जर आपण ज्या बाजूने डुकरांचं येणं जाणं आहे, ज्या बाजूने डुकरे येतात त्या बाजूने जर आपण टाकले तर त्यामुळे सुद्धा बऱ्यापैकी डुकरांचा उपद्रव हा कमी होतो. डुक्कर हे तोंड घासीत म्हणजे नाक घासीत श्वासनावर, ज्याला आपण काय म्हणतो वासावर वासानुसार येणारा तो प्राणी आहे, तो येताना नाक घासत तोंड घासत येत असतो आणि ज्यावेळेस हे केसाचे बारीक कण किंवा बारीक तुकडे त्याच्या नाकात जातात आणि मग ते वळवळतात. ते वळाल्यानंतर ते ज्यावेळेस त्याच्या नाकात ती त्याची वळवळ होते त्यावेळेस ते पळत सुटतं किंवा त्याला काहीतरी आपल्याला बाधा झाली अशा अनुषंगाने ते पळतं, तिथून लांब जातं आणि पुन्हा तिकडे येत नाही. त्याच्यानंतरचा दुसरा जो उपाय येतो, बरेचसे शेतकरी गुलाल किंवा रांगोळी त्या बाजूने टाकतात, त्याचे सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना रिझल्ट हे मिळालेले आहे. बऱ्याच वेळेस असाही काही निदर्शनास आलं, रानडुकरांच्या जी चरबी असते त्या चरबीचा जरी आपण स्प्रे एक पंधरा वीस फुटाचे पट्टीमध्ये ज्या बाजूने डुकरे येतात त्या बाजूने जरी स्प्रे केला तरी सुद्धा रानडुकरांचं नियंत्रण झालेलं आपणास पाहावयास मिळेल मिळालेलं आहे. आता सर्वात जास्त प्रचलित असणारी जी पद्धत आहे त्यामध्ये बाजारात असणारं हे पळापळी नामक जे औषध आहे, जर आपण रांगोळी घातल्यासारखं हे जर एक तीन चार फुटाचा पट्टा ज्या बाजूने डुकरे येतात त्या बाजूने जर आपण पळापळी हे जर औषध वापरलं तर याचा येणारा जो उग्र वास आहे ज्या वासाने ठराविक काळापुरता आपण डुकरांना येण्यापासून थांबवू शकतो. परंतु यामध्ये एक धोका आहे, जर पळापळी जर टाकलं आणि वरून जर पाऊस झाला तर हे हे पळापळी धुवून जातं, त्याचा वास निघून जातो आणि त्याची तीव्रता कमी झाल्यानंतर सुद्धा पुन्हा डुकरे येण्यास सुरुवात होते. हा झाला एक उपाय. दुसरा एक उपाय असा आहे, हे स्मार्ट योद्धा नावाचं एक औषध आहे इकोमॅक्स. जर चार किलो बियाण्यासाठी जर आपण दोनशे ते अडीचशे एम एल इकोमॅक्स एक सारख्या बियाण्यात जर चोळलं, याची जर बीज प्रक्रिया त्या बियाण्यात जर आपण केली, ज्यावेळेस रानडुकरे येतात आणि लागवडीनंतर चार दिवसांनी पाच दिवसांनी सहा दिवसांनी त्याचा जो कोंब असतो तो खायला गोड लागतो, त्या अनुषंगाने रानडुकरे येतात आणि ज्यावेळेस हे ते तोंडाने किंवा नाकाने ज्यावेळेस उकरतात आणि खाण्याचा प्रयत्न करतात, हे इतकं कडू आहे की पुन्हा एकदा एकदा तिथं आल्यानंतर पुन्हा ते डुक्कर डुक्कर ते बियाणं खाण्यासाठी तिथं येत नाही. ह्या दोन उपाययोजना आपण या ठिकाणी करू शकतो. अजून एक उपाययोजना अशी, तार आणि कुंपण नावाचं सुद्धा एक औषध येतं, याचा जरी स्प्रे आपण शेताच्या चारी बाजूने किंवा ज्या बाजूने डुकरे येतात त्या बाजूने त्याचा स्प्रे जर केला तर त्याच्या वासाने सुद्धा बऱ्यापैकी डुकरांचं नियंत्रण आपल्याला पाहावयास मिळालेलं आहे. तसेच स्मार्ट योद्धा एक वीस लिटरच्या पंपासाठी शंभर एम एल जर आपण मोकळ्या रानामध्ये ज्या बाजूने डुकरे येतात तिथं एक पाच दहा फुटाच्या पट्ट्यात जर फवारणी केली, कारण हा प्राणी नाक घासून तोंड घासत येणारा किंवा नाक जमिनीला खेटून घासत चालणारा प्राणी आहे. निश्चितच त्याच्या तोंडाला, जिभेला, नाकाला याचा कडवट वास जर लागला तर ते डुक्कर तिकडे येत नाही. आता याच्यानंतर ही बऱ्याच वेळेस मका पंचेचाळीस पन्नास दिवसाचा झाल्यानंतर सुद्धा किंवा पन्नास दिवसाच्या पुढे सुद्धा डुकरांचा मक्यावरती उपद्रव मोठ्या प्रमाणात मक्याचं नुकसान होताना आपण या ठिकाणी पाहत असतो. एक लिटर पाण्यासाठी दोन ते तीन एम एल जर आपण उभ्या पिकावरती ज्या बाजूने डुकरे येतात त्या बाजूने जर याची फवारणी केली तर ज्यावेळेस ते डुक्कर ते ताट ती पानं कुरतडून ते मध्ये कट करून ज्यावेळेस नुकसान करतं, परंतु मुळातच जर ह्या विषारी औषधांनी ती झाडं ते प्लांट जर आपण कडू जर केले तर निश्चितच त्या ठिकाणी त्या कडवटपणामुळे त्या वासामुळे डुकरे त्या ठिकाणी येत नाही. तसेच नंतर सुद्धा आपण ह्या पळापळीची सुद्धा रांगोळी आपण ज्या बाजूने डुकरे येतात त्यावेळेस सुद्धा पळापळीची रांगोळी जर घातली, या तीन चार पाच ज्या उपाययोजना आहे याचा अवलंब एवढ्याच गोष्टी सध्या आपल्या हातात आहे. नागरी वस्त्यांमधून सध्या नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, ही डुकरे धरतात आणि ग्रामीण भागात सोडून देतात, परंतु याचा मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकरी बांधवांना या ठिकाणी सोसावं लागत आहे. वन विभागाने सुद्धा यामध्ये गांभीर्याने लक्ष घालून उपाययोजना केल्या पाहिजे, हीच विनंती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी करतो. आपला व्हिडिओ सुरू असताना या काकांनी अतिशय अचूक एक प्रश्न विचारलेला आहे. समजा उभ्या पिकावरती आम्ही स्मार्ट योद्धा ह्या औषधाची जर फवारणी केली आणि नंतर त्या मक्याचा जर मुरघास करायचा असेल तर ते तो चारा ती मका मुरघासासाठी चालेल का? तर निश्चितच हे जे औषध आहे याची तीव्रता फवारणी केल्यानंतर फक्त पंचेचाळीस दिवसापर्यंत राहते. पंचेचाळीस दिवसानंतर ह्या औषधाची तीव्रता कमी होते. म्हणजे स्मार्ट योद्धा ह्या औषधाची फवारणी केल्यानंतर आपण ज्यावेळेस कणसामध्ये मका येते, बिट्टीमध्ये मका येते, म्हणजे पंच्याऐंशी ते नव्वद दिवसाची मका असताना ती ताटं ती मका आपण मुरघासासाठी वापरतो, तर तो जो वेटिंग पिरियड आहे, जो प्रतीक्षेचा जो कालावधी आहे हा पंचेचाळीस दिवसाचा आहे. म्हणजे स्मार्ट योद्धाची फवारणी केल्यानंतर पंचेचाळीस दिवसानंतर ती मका आपण मुरघास बनवण्यासाठी वापरू शकतो.